नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण हेल्दी आणि प्रोटीननी भरलेली अशी चटपटीत चवीची सोयाबीन टिक्का रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपल्याला सोयाबीन भिजवून घ्यायचे. एक वाटी सोयाबीन घेतलं आहे, थोडं मीठ टाकायचं आणि सोयाबीन 10 ते 15 मिनिट भिजून घ्यायचं. चला तर मग साहित्य पाहूया. दही एक वाटी, जिरा पावडर, चाट मसाला, गरम मसाला, तंदुरी मसाला, आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पूड, लाल तिखट आणि मीठ. सोयाबीन टिक्का बनवण्यासाठी शिमला मिर्च आणि कांदा घ्यायचा. तर कांदा आणि ते असे छोटे छोटे क्यूब्समध्ये कापून घ्यायचा. आपण पनीर चिलीला वगैरे करतो ना, तशा प्रकारे कांदा कापून घ्यायचा. अगोदर कांदा कापून घेतला तर शिमला मिरची कापून घ्यायची, उभी असे क्यूब बनवायचे. हे पहा, आता मी शिमला मिरची सगळी कट करून घेतली आहे. फायनली आपला शिमला मिरची आणि कांदा कट करून झाला आहे. आता सोयाबीनमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं, व्यवस्थित दाबून घ्यायचं, सगळं पिळून काढायचं त्याच्यामधलं पाणी. आता हे कांदा आणि ते शिमला मिरची त्याच्यामध्ये ॲड करायची. आणि दही वगैरे आहे, सगळे मसाले आहेत ना, ते त्याच्यामध्ये ॲड करायचे. सगळे मसाले टाकायचे, मीठ वगैरे, आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि मॅरिनेशनसाठी जरा वेळ ठेवायचं, अर्धा तास ठेवलं तरी चालेल. आता याला आपण स्मोकी फ्लेवर देणार आहोत. त्यासाठी मी कोळसा गरम करायसाठी ठेवला आहे. तर आता कोळसा गरम झाला आहे, तर तो त्यामध्ये ठेवायचा मॅरिनेशन केलेल्या बॅटरमध्ये, आणि त्याच्यामध्ये थोडं तूप घालायचं आणि झाकण बंद करून 5 ते 10 मिनिट ठेवायचं. छान एकदम स्मोकी फ्लेवर येतो. आणि एक पॅन घ्यायचं, त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकायचं. तेल जास्त पण नाही घालायचं. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आणि जे मॅरिनेशन करून घेतलेलं सोयाबीन आहे ते त्याच्यामध्ये आता ॲड करायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम आहे ती मोठीच ठेवायची. आता हे असं स्टिकला लावून पण करू शकता. मी इथे दोन्ही पण पद्धती दाखवल्या आहेत, तुम्हाला जी योग्य वाटेल ती तुम्ही करा. असं एकदा सोयाबीन, एकदा कांदा, कधी शिमला मिरची असं लावून घ्यायचं एकाडे एक.
आणि ही रेसिपी असं लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि आपल्या घरच्याच साहित्यात होतं आणि दही आणि चाट मसाल्यामुळे एकदम चटपटीत फ्लेवर येतो. आता एकसारखं हलवत राहायचं, सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आता पॅनमधलं बघा, आता आपलं होत आलं आहे सोयाबीन, किती छान कलर आला आहे. आणि हे व्यवस्थित एकसारखं भाजून घ्यायचं. तर आपला आता सोयाबीन टिक्का तयार झाला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.